जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा आरक्षणासाठी वाढदिवसानिमित्त एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. राष्ट्रीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गंगाधर काळकुटे यांनी वाढदिवसानिमित्त आज रोजी 10 वाजल्यापासून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण चालू केले आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाने हाती घेतलेला मराठा आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आहे. तसेच यासाठी शेकडो बांधवांनी आपले जीव गमावले आहेत, बलिदान दिले आहेत. मराठा समाजातील अनेक घरं रस्त्यावर आले असून एकीकडे आरक्षणाची अपेक्षा तर दुसरीकडे बांधवांनी आत्महत्या केल्याचे दुःख या विवंचनेतून वाढदिवसानिमित्त एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल नाना, आज तुमचा वाढदिवस आहे आणि आज तुम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहात मराठा आरक्षणासाठी, काय काय म्हणणं आहे तुमचं?
आज माझा वाढदिवस आहे, परंतु मराठा आरक्षणाचा लढा आता अंतिम टप्प्यात आहे. अनेक बांधवांनी मराठा आरक्षणाचे बलिदान दिले, आमरण उपोषण, त्यामुळं आमरण उपोषण आजच्या दिवसासाठी मी एक उपोषण ठेवलेलं आहे. कारण परिस्थिती अशी आहे की अनेक बांधवावरती गुन्हे नोंद झालेत, अनेक बांधवांनी बलिदान दिले आणि आरक्षणाचा लढा निर्णायक टप्प्यात असल्यामुळे मला वाढदिवस साजरा करणं, हारतुरे स्वीकारणं, सत्कार घेणं, केक कापणं हे संयुक्तिक वाटलं नाही. यापेक्षा थोडं वेगळं म्हणून समाजाची आपली बांधिलकी असली पाहिजे, समाजातून ज्या येतो त्याचं काहीतरी देणं लागतो. या उदात्त हेतूनं मी इथं आज एक दिवसीय उपोषण ठेवलेलं आहे आणि या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे की तात्काळ मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आणि निश्चितपणे मराठा समाजाला न्याय द्यावा. मराठा समाजामध्ये खूप मोठा आरक्षणाच्या बाबतीत एक आस लावून समाज बसलेला आहे, त्यामुळे सरकारनं हा प्रश्न सोडवावा म्हणून हे उपोषण मी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या चळवळीला बळ देण्यासाठी इथं बसलेलो आहे.